नमस्कार मित्रांनो, आम्ही आज कुठं आलोय Kajal?
आम्ही आज आलोय बाळाच welcome करायला.
ह्यो बाप बापच आणाय गेला नाही.
मी तिथे इथलं मग इथलं मग इथलं काम कोणी करायचं?
एक्साइटमेंट जास्त आहे, सगळं नियोजन त्याच्याकडे. आणि काका गेलेत ना आणायला, त्याचे वडील, आजोबा, आजी आणि काका गेलेत.
हा हा
ही काय बाळा चित्र आहे का?
हा मग बाळ यायचंय म्हणून.
बाळासारखं तर दिसतंय बरं का ते.
हा, नाही अजून त्याच्यावर डेकोरेशन चाललंय ना. होय,
छान आहे.
आता ही सजवलेली हे welcome त्याचं, हे खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मी फक्त दाखवतोय, शो करतोय. हे बघा, बापरे, हे सगळं फुगे ते सगळं लावून झालेलं आहे. हे खूप सजवण्यात आलेलं आहे चांगलं. हे आली गाडी, हे सगळं वेटिंग करताना
आता गाडी इथं घेता येईल.
झालेली तयारी सगळी.
असं झालंय. मला इकडे झोपलाय का?
नाही होती बाई गवळ.
आता आली, अर्धा तास झाला असं. हा इथून चालू होतं ना.
तुम्ही या ना, या तुम्ही, तुम्ही या ना.
नाही नाही, माझ्या ह्याच्यात
येऊ का बाई?
ही बाळाचं हा आतमध्ये होतं,
सगळ्या जणींनी ओवाळलंच नसतं.
आतमध्ये येऊ द्या ना.
बाळाला आतमध्ये घ्यायची तयारी आहे.
आता आता ओळायचं ना.
हा,
दारातच ओवाळ.
जा जा.
लागत असेल तर नाही तर मग.
थोडं या बाजूला या, म्हणजे व्हिडिओ असाच कंटिन्यू करतो.
आत यायची अडचणच झाली जरा.
या या या, थोडा तसाच पाहिजे.
कसं येऊ तरी?
या पडू द्या फुलावर पाय उली त्याला काय होतंय तेव्हा.
नाही.
हा मग काय, बस होईल का थोडं इथं येऊन या.
हा मग काय, पाय घसरला तर.
पाहुणे बाई, थोडं ताट उचलाव थोडं जरा. नको.
राहू दे आता ते हे करायचं ना.
पण ती जाता येता येत नाही ना.
नाही, इकडच्या बाजूने झोपलं काय गं बाळ?
तुम्ही समोर बघा एकदा इकडं असेच, म्हणजे तू तरी बघ. हा एकदा बघा. ओके या.
नाही अजून ओवाळते ना.
नाही, पाच जणींनी ओवाळायचं
नाही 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 ओवाळायचं
पाच जा जा मग, जा
तेव्हा यायचा. हा,
हो.
जा मग.
तिथंच ओवाळ ना.
जा ना तुम्ही.
ती हे करताना काढावं लागेल.
बस बस
ठेवलं तांदळ काकूला नाही बोलवलं. अरे बघा जरा. हल्ली लेकरं लय चपळ आहे.
थोडं मागं सारखं दोन मिनिटं.
हा, आणि मग लगेच त्याच्यावर हे ठेवा.
मी नेमकी बाहेर
हा.
पाय पकडा.
हा, बुडवा त्याच्यात आणि त्याच्यावर धरा त्याच्यावर व्यवस्थित.
हा, आणि आण बरं का इकडं आता त्याला. हा.
हा, धरा आता त्याच्यावर.
हा हा झालं.
हा, बस.
दोघांनी पाय टाका बरोबर. सावकाश सावकाश. मिश्रण पाहिजे. थांबा ना आता.
मी आहे आता.
साडी थांबा की. कुंकू नाही लावलं, थांबा. कुंकू लावलेलं आहे. लावलेलं आहे का?
थांब थांब थांब, लाईट कमी इथं, हल्लो काय नाही होत. आम्ही आज जाऊ का इथं टर्न आणा आता डायरेक्ट.
ए पिलू, पिलू, थांब थांब, पाणी
ऐक ना, माझ्यापेक्षा आपण टर्न घेऊन त्यांना डायरेक्ट. या या ना, ठेवणार आहेत ना आता?
हा.
ठेवा आधी व्हिडिओ काढा थोडासा.
ठेवू का?
हा ठेवा ना. झोपला.
नीट कर. इकडे बघ बाळा.
हां थांब थांब, पलीकडे सारखं सारखं सारखं.
तुम्ही पालथं पडावं.
काय नाही काय नाही. हाय हाय.
तोंड झाकून घेतोय.
आता फोटो काढतो हा त्याचा एक. तुमचा रील का व्हिडिओ काढता थोडा, बोला त्याच्यावर.